नमस्कार, मी मच्छिंद्र घुरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ज्या स्त्रीला गर्भनिरोधक गोळ्या खाऊन गर्भधारणाच होऊ देत नाही, जी स्त्री गर्भनिरोधक गोळ्या खाऊन गर्भधारणा होऊ देत नाही त्या स्त्रीला पाप लागते का? तर हो, जीव जीवात्मा मनुष्य शरीरामध्ये येऊन परमात्माला प्राप्त करून घेऊ शकतो, आपला तसं इतरांना उद्धार करून घेऊ शकतो, परंतु आपल्या भोगेच्या वश करून जीवात्म्याला मनुष्य देहामध्ये येण्याची संधी मिळवणं देखील हे काय पाप आहे. गीतेमध्ये देखील भगवंताने कामनेला, भोगेच्छा आणि सुखेच्छाला संपूर्ण पापाचे मूळ म्हटले. भोगेच्छा हीच संपूर्ण पापाची जननी. परिवार नियोजनाचा अर्थ किंवा भोगेच्छा हाच आहे, अर्थ किंवा भोगेच्छा हाच आहे. त्यामुळं संतती प्रतिबंध गोळ्या खाऊन संतती निरोध करणं हे काय पाप आहे. अशी भोगेच्छा समजणं हे काय पाप आहे. म्हणून संतती प्रतिबंध गोळ्या खाऊन संतती निरोध करणं हे फार मोठं काय पाप आहे.